नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्रमध्ये तुमचे स्वागत. मी गणेश शिंदे. बातमी काळजाला धडकी भरवणारी. दारूच्या नशेत माणूस विजेच्या तारांवर जाऊन झोपला. दारूच्या नशेत माणूस काय करेल याचा नेम नाही, याचा प्रत्यय देणारा एक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एक व्यक्ती भरपूर दारू प्यायला आणि नंतर त्याने जे काही केलं त्याने गावातील लोकांच्या हृदयाचे ठोकेच चुकवले. हा व्यक्ती थेट विजेच्या तारावरच जाऊन झोपला. सोशल मीडियावर हा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे, ज्यात एक माणूस विजेच्या तारावर झोपलेला दिसत आहे. हा व्हिडिओ आंध्र प्रदेशमधील आहे. आंध्र प्रदेशमधील पार्वतीपुरम मन्यम जिल्ह्यात असलेल्या सिंगपुरम गावात ही घटना घडली आहे. हा व्यक्ती दारूच्या नशेत खांबावर चढला आणि विजेच्या तारावर जाऊन झोपला. पण तो वर चढत असताना बघून काही लोक त्याच्या दिशेने धावले. तोपर्यंत जास्त वर चढला होता. तो ता तारांपर्यंत पोहोचेपर्यंत गावकऱ्यांनी धावपळ करत विद्युत पुरवठा बंद केला. त्यानंतरही तो विजेच्या तारावर जाऊन झोपला. हा प्रकार घडत असताना सगळ्या ग्रामस्थांनी तिथे गर्दी केली होती. गावकऱ्यांनी त्यानंतर त्याला सुरक्षितपणे खाली उतरवले. या प्रकरणी माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनीही तपास सुरू केला आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरला आहे. अशा आणखी बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत आपण इथंच थांबूया. तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर Maharashtra.